सौंदाणे देवळा रस्त्यावर पावजी देव फाट्याजवळ दोन कारचा भीषण अपघात, एक जण ठार, चार जखमी. आज शनिवार दिनांक सहा जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास सौंदाणे देवळा रस्त्यावर पावजीदेव फाट्याजवळ असलेल्या मातोश्री फार्म समोर मालेगावहून कळवणच्या दिशेने जात असलेली हुंडाई सेंट्रो कार क्रमांक एम एच एक्केचाळ झेड चौऱ्याहत्तर अकरा व सप्तशृंगी गडावरून इंदोरकडे जात असलेला हेक्टर गाडी क्रमांक एम पी तेरा झेड जे एक त्र्याऐंशी तेरा या दोन वाहनांमध्ये समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. अपघातात सेंट्रो गाडीतील कळवण येथील गणेश सुभाष ततार वय छत्तीस हे जागीच ठार झाले, तर हेक्टर गाडीमधील मध्य प्रदेशातील एकाच कुटुंबातील चार जण जखमी झाले आहेत. अपघात अतिशय भीषण झाला असून सदर अपघातात दोन्ही गाडींचा चक्काचूर झाल्याचे प्रथमदर्शनी लोकांनी सांगितले. यावेळी पावजीदादा मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी अपघातस्थळी मदतकार्य करून जखमींना मालेगाव येथे दवाखान्यात द दाखल केले, तर ततार यांचा मृतदेह कळवण येथे शवविच्छेदनासाठी घेऊन गेले असल्याचे देवळा पोलिसांनी सांगितले. सदर अपघाताबाबत पुढील तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी करीत आहेत. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजकरिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.